मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आपल्याकडच्या संतांनी सांगितलेलं आहे की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. जो जसं बोलतो आणि त्याचप्रमाणे जर कृती करत असेल तर अशा व्यक्तीची पाऊले वंदनीय असतात, असं आपल्या संतांनी सांगितलेलं आहे. पण आज भारतामध्ये आपल्या असे लोक आहेत की जे अशा माणसाची पाऊले वंदतात की जो बोलतो एकाच आणि करतो दुसरंच. काय झालं होतं तर आपले पंतप्रधान नरेंद्र Modi, मला कायम असं वाटतं की यांनी काहीतरी असं बोलावं की ज्याच्याकडून काहीतरी खरंच बाबा घेता येईल, चांगले आदर्श घेता येईल. पण मला त्यांच्या बोलण्यामध्ये इतका विरोधाभास सापडतो आणि तोच विरोधाभास मी आज तुम्हाला समजावून सांगणार आहे, दाखवणार आहे. काही लोक म्हणतील की काय बाबा उठसूट तुला नरेंद्र मोदीच दिसतात का, सारखी काय टीका करत असते. हो बाबा, कारण की ते देशाचे पंतप्रधान आहेत, गेले 11 वर्ष झाले. याशिवाय गेल्या 11 वर्षापासून ते घेत असलेला पगार, ज्या गाडीने ते प्रवास करतात, ज्या घरामध्ये ते राहतात, जे खातात पितात, त्यांचं सगळं हे माझ्या पैशातून माझ्या खिशातून जात आहे, ते तुमच्याही खिशातून जात आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की ज्या व्यक्तीला आपण ज्या कामासाठी म्हणून नेमलेलं आहे ती व्यक्ती एकदा तिने तिचं नीट काम करावं आणि ती व्यक्ती प्रामाणिक असावी, अशी आपली बेसिक अपेक्षा असते, ती असायलाच पाहिजे. पण देशाचा पंतप्रधान आपल्या किती प्रामाणिक आहे? आता हे काल असं म्हणाले की विदेशी वस्तू खरेदी करणार नाही अशी तुम्ही शपथ घ्या. ते म्हणतात की मोदींचं ऑपरेशन सिंदूरवर देशवासियांना मोठं आवाहन त्यांनी केलं की आपण ऑपरेशन सिंदूर केलेलं आहे देशवासियांनो, आणि ते ऑपरेशन सिंदूर जर यशस्वी व्हावं असं तुम्हाला वाटत असेल, तुम्ही खरोखर त्याच्याविषयी विचार करत असाल तर तुम्ही एक काम करा, कुठल्याही प्रकारच्या विदेशी वस्तू खरेदी करणार नाही अशी शपथ घ्या. शपथ घ्यायला लावलेली आहे, शपथ. बर, देशवासियांनी घेतली समोर बसलेल्या सगळ्यांनी शपथ, कारण की घ्यायला पाहिजे, म्हणजे आपल्याच देशातल्या वस्तू खरेदी करणं ही खूप चांगली गोष्ट आहे. हा प्रयत्न आपण प्रत्येकाने केला पाहिजे. मी तर म्हणते आपल्या देशातलंच काय, जास्तीत जास्त लोकल, जास्तीत जास्त त्या ठिकाणी पिकणारं, उगवणारं, गावातलं, लोकांनी हाताने बनवलेलं खरेदी करावं. त्यामुळे विचार त्यांनी खूपच आदर्श सांगितला, चांगला सांगितला, मला आवडला तो विचार. पण नंतर जर का पाहिलं की नरेंद्र Modi साहेब हेच भाषण करत असताना ज्या गाडीमधून उतरले ती गाडी कोणती आहे हो? मर्सिडीज. कोणत्या देशात कोणत्या देशातला हा ब्रँड? जर्मनीचा. 12 कोटीची गाडी आहे त्यांची एक. अशा त्यांच्या गाड्या ताफ्यामध्ये 6 गाड्या असतात. 12 कोटीची एक मर्सिडीज. म्हणजे देशवासियांनो, मी माझी गाडी विदेशी वापरणार, पण तुम्ही मात्र स्वदेशीच वस्तू वापरण्याची शपथ घ्या. शपथ हा शब्द वापरलाय साहेबांनी. बरं, अहो फक्त गाडीच नाही, लोकांनी ना इतकं इन्व्हेस्टिगेशन केलं, इतकं इन्व्हेस्टिगेशन केलं आणि त्यांचं सगळंच काढलं. मग बघा तुम्हाला हे जे फोटो दिसत आहेत बाजूला काय आहे, म्हणजे तुम्हाला त्यांचा गॉगल जो दिसतो सनग्लास जर्मनीची कंपनी आहे, मेबॅच सनग्लासेस, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरे सनग्लासेस आहे ते इटलीची कंपनी आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांच्या हातामध्ये जी वॉच ते वापरतात युजली किंवा बरेचदा त्यांनी वापरलेली आहे, मोवाडो कंपनीची वॉच आहे, स्वित्झर्लंड आहे. ती देशी आहे का? नाही आहे. नाही, मी वॉच विदेशी वापरणार, तुम्ही मात्र स्वदेशीच वस्तू वापरायची शपथ घ्या. त्याच्यानंतर पेन, ज्या पेननी त्यांनी लिखाण केलेलं आहे किंवा त्यांचे जे एक दोन फोटो आहेत, तो पेन आहे मॉन्ट ब्लॅक. हा मॉन्ट ब्लॅक जर्मनीची कंपनी आहे. आता हे फक्त असंच नाही, ते त्यांचे हेडफोनचे काही लोकांनी फोटो टाकलेले आहेत की बाबा बोसचे हेडफोन आहेत, ही USAची कंपनी आहे. मग हे जे काही आहे फक्त ह्याच छोट्या छोट्या गोष्टी नाही आहे, तर आज देशाचे ते पंतप्रधान आहे आणि देशामध्ये बाहेरच्या देशातून काय यावं काय येऊ नये याच्यावर त्यांची सिग्नेचर असते, हे ते ठरवणारे आहेत. त्याच्यामुळे हे जे काही सगळं येत आहे विदेशातून, हा ठरवण्याचाच हक्क तुमच्याकडे आहे. मग तुम्ही तिथूनच बंद करा ना, बंद करायचं असेल तर. लोकांना अशा प्रकारे सांगून तुम्ही फिल्ममधले हिरो असल्यासारखे वाटता, परंतु हे अशा प्रकारे जर का एखादं नेतृत्व हे बोलत एक असेल आणि करत एक असेल तर ते आम्हाला नको आहे. आपण नागरिक म्हणून ही मागणी केलीच पाहिजे की आम्हाला अत्यंत प्रामाणिक लोक हवे आहेत राजकारणात, आणि त्यातल्या त्यात जी व्यक्ती पंतप्रधान असेल तिचं तर पहिलं कर्तव्य आहे की ती अत्यंत प्रामाणिक राहील, जे बोलेल ते तसंच करेल. किंवा आपल्या संत तुकारामांनी सांगितलेलं आहे, आधी केले मग सांगितले. म्हणजे या महाशयांनी आधी आपला पेन फेकून द्यावा, ते जो फोन वापरतात ॲपलचा तो फोन फेकून द्यावा, गाड्या फेकून द्याव्या त्या सगळ्या मर्सिडीज बेन्झ, त्यांच्या अंधभक्तांनी सगळ्यांनी गाड्या फेकून द्याव्या, ते जे जे भाजपचे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांनी आपले मोबाईल फोन फेकून द्यावे, आपल्या गाड्या फेकून द्याव्या जर का त्यांच्याकडे विदेशी कंपनीच्या गाड्या असतील. आणि मग जेव्हा असं ते सगळं स्वच्छ होईल ना, तेव्हा ते लायक असतात असं सांगण्यासाठी की देशवासियांनो देशी वस्तू खरेदी करा, देशावर संकट आलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त ह्या देशी वस्तू खरेदी केल्या तर देशातल्या लोकांना फायदा होतो. विचार हा खूपच चांगला आहे, अत्यंत बरोबर आहे. हे व्हायला पाहिजे की आपण प्रायोरिटीनी जास्तीत जास्त इथल्या वस्तू खरेदी कराव्या, चायनाच्या वस्तू कमी खरेदी कराव्या किंवा पाहून माझा प्रयत्न खरोखर असतो. म्हणजे अर्थात काही गोष्टी आहेतच ज्या क्वालिटी प्रोडक्ट, म्हणजे समजा काही ॲपलचे प्रोडक्ट आपल्याला आवडतात ते घेऊ शकतो आपण, काही क्वालिटी प्रोडक्ट हे बाहेरच्याच देशातल्या कंपन्यांचे आहे. पण माझा खरोखर प्रयत्न असतो आणि मी तुम्हालाही सांगेन की तुम्ही कुठेही जेव्हा जाता, बाहेरच्या ठिकाणी फिरायला जाता, तेव्हा तिथल्या लोकांनी बनवलेलं, तिथल्या लोकांनी बनवलेले कपडे असतील, इतर काही वस्तू असतील, खाद्यपदार्थ असतील, हे खरेदी करण्याचा प्रयत्न मला असं वाटतं आपण केला पाहिजे. जास्तीत जास्त हँडलूमच्या वस्तू खरेदी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
पण आपले महाशय जे बोलत आहेत ते काही तसं करत नाही आहे आणि ते आपल्या देशवासियांना जे सांगत आहेत, मग याला काय म्हणतात माहिती आहे का? याला म्हणतात फसवणूक, याला म्हणतात दुटप्पी वागणूक, याला म्हणतात भामटेगिरी. म्हणजे सांगायचं एक आणि करायचं दुसरं. आता आम्ही अजून तुम्हाला खूप मोठं हे देणार आहे, म्हणजे रेंजेस सांगणार आहे की यांनी काय काय केलेलं आहे. आता मला एक सांगा, हे जे ऑपरेशन सिंदूर यांनी केलंय, या ऑपरेशन सिंदूरमध्ये जे इन्स्ट्रुमेंट वापरले, आता ड्रोन होते ते भारतीय कंपनीचे होते, पण बरेचसे शस्त्र हे विदेशी कंपन्यांचे होते. आता अर्थातच ते भारतीय असते तर आपल्याला चांगलंच वाटलं असतं आणि भारत हा इतका सक्षम आहे, पण बनवू पण शकतो. आपण खूप गोष्टी बनवलेल्या आहे, आपण खूप गोष्टींचे शोध लावलेले आहे, आपल्याकडे अत्यंत विद्वान लोक होऊन गेलेले विद्वान लोक आहेत सुद्धा. पण मग पहिले आपल्या साहेबांनी ते करावं आणि नंतर जे आहे ते बोलावं. आता मला एक सांगा, आपल्या या देशामध्ये जे क्रूड ऑइल आहे, पेट्रोलियम, तुमच्या गाड्या रोज तुम्ही वापरता, आपल्या देशातलं आहे का होते क्रूड ऑइल? आपण इम्पोर्ट करतो हे सगळे अरब कंट्री, ते पण इस्लामिक कंट्रीजमधून आपण जास्तीत जास्त पेट्रोलियम आयात करतो. माहिती आहे, Iran, Iraq, Saudi Arabia, Venezuela हे सगळे आहेत पेट्रोलियम एक्सपोर्टिंग कंट्रीज, त्याच्याकडून आपण घेतोय. त्याच्यानंतर प्रेशियस स्टोन्स हे कुठून येतात माहिती आहे? पॅरिसमधून येतात. पर्ल्स जे आहेत ते आपण तिकडून इम्पोर्ट करतो. त्याच्यानंतर इलेक्ट्रिक मशिनरी इक्विपमेंट जे आहेत ते आपण चायनामधून घेतो जास्तीत जास्त इलेक्ट्रिक हे. इव्हन आपल्याकडे जो मोबाईल फोन बनतो की नाही, म्हणजे आपल्याकडे देशामध्ये पण, आपल्या देशात पण ॲपलचे फोन बनतात, पण त्याचं सगळं पार्ट्स जे आहेत ते चायनामधून आयात केलेले असतात आणि कंपनी ॲपल आहे, म्हणजे इथे बनलं जातं. परंतु ज्याला आपण म्हणतो ना की भारतीय असणं, एखादी वस्तू ही भारतीय असणं, म्हणजे टाटाचे प्रोडक्ट्स हे भारतीय आहेत अस्सल, रिलायन्सचे काही प्रोडक्ट्स असतील ते अस्सल भारतीय आहेत, बजाज आहे हे अस्सल भारतीय आहे, मात्र बाकीचे नाही आहेत. त्याच्यामुळे हे ज्या मशिनरी आहेत ते आपण बाहेरून घेतो. त्याच्यानंतर अनेक केमिकल्स आहेत, ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक केमिकल्स, ते आपण बाहेरून इम्पोर्ट करतो. त्याच्यानंतर मिनरल, फ्युएल, ऑइल, वॅक्सेस हे सगळे प्रोडक्ट पण आपण बाहेरून आयात करतो. ॲल्युमिनियम, आयर्न, स्टील हे आज याच्यातल्या बऱ्याच गोष्टी आपण बाहेरून आयात करतो. त्याच्यानंतर शीप, बोट्स, फ्लोटिंग स्ट्रक्चर्स हे पण आपण बाहेरून आयात करतो. त्याच्यानंतर आपला जो इम्पोर्ट आहे की नाही 113 बिलियन डॉलर आहे चायनाकडून. म्हणजे चायनाकडून आपण वर्षाला 113 बिलियन म्हणजे अब्ज, 113 अब्ज डॉलर इतक्या किमतीच्या वस्तू आपण आयात करतो देशामध्ये. महाशयांना जर खरोखर इच्छा असेल ना तर त्यांनी कायदा करावा आणि सांगावं चायनाला नो एंट्री, USAच्या प्रोडक्ट्सला नो एंट्री, रशियाच्या प्रोडक्ट्सला नो एंट्री, हे सांगा ना. तुम्ही असे काय बोलताय की जसं काय केंद्रामध्ये दुसऱ्या कोणाची तरी सत्ता आहे?
भारताला स्वातंत्र्य मिळावं तेव्हा स्वदेशी मुवमेंट गांधीजींनी चालवली होती. गांधीजी चरखा विणा म्हणायचे, म्हणजे चरखा विणून स्वतः धागा तयार करायचा आणि स्वतः कपडा तयार करायचा. आपल्याला कपडा लागतो तो. बाकीच्या वस्तू खायच्या प्यायच्या तर त्या इथल्याच होत्या, पण कपडा हा कापूस इथला होता, पण कापड बाहेरून यायचा, इंग्लंडमधून यायचा. त्यामुळे त्यांनी चरखाचा उपाय दिलेला होता. विदेशी कपड्यांच्या होळ्या भारतामध्ये स्वातंत्र्य चळवळीच्या काळामध्ये झालेल्या होत्या. तेव्हा ते होणं गरजेचं होतं. इवन विदेशी वस्तू घेऊ नका अशी सुद्धा एक चळवळ निघाली होती, कारण तेव्हा सत्तेमध्ये ब्रिटिश होते, ब्रिटिशांची सत्ता भारतावर होती आणि त्याच्यामुळे इथल्या लोकांनी ठरवलं की नाही, आपण आपलं आपलं खरेदी करू, हे ब्रिटिशांचं काही घ्यायचं नाही. पण आज सत्तेमध्ये तुम्हीच आहात ना, तुम्ही हे ठरवू शकता की नाही? तुम्ही असं वागून राहिले जसं काही सत्तेमध्ये मुघल बसलेले आहेत, इंग्रज बसलेले आहेत, रशिया, चायना, कोणीतरी USवाला बसलेला आहे. ट्रम्पला येऊन बसवले का तुम्ही तिथे वरती? का तुम्ही त्यांना घाबरताय आणि तुम्ही असं म्हणताय देशवासियांनो तुम्ही शपथ घ्या? अहो घेतील ना शपथ, देशवासी काही पण करतील या देशासाठी, कारण खरोखर प्रामाणिक लोक आपल्या देशामध्ये खूप आहेत. खूप साधे सामान्य नागरिक आहेत की ज्यांना खरोखर असं वाटतं की नाही, हा आपला देश सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. पण मग त्याच्यासाठी नेतृत्व, तुम्ही काय काय सोडलं पहिले सांगा ना. तुम्ही तुमच्या मर्सिडीज बेन्सचा ताफा सोडला का? तुम्ही तुमचं पेन वापरणं सोडलं का? फोन वापरणं सोडलं का? तुम्ही काय सोडलं?